ManChaufernews, आवाज माणदेशाचा.
साताऱ्यात घडलेली एक अभूतपूर्व घटना सगळ्यांना थक्क करून टाकणारी ठरली आहे. काजल विकास खाकुर्डिया, वय 27, ही तरुणी काही महिन्यांपूर्वी डिलिव्हरीसाठी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये आपल्या माहेरी आली होती. शुक्रवारी संध्याकाळी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये तिने एकाच वेळी 4 जुळ्या बाळांना जन्म दिला. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. विशेष म्हणजे याआधी 5 वर्षांपूर्वी काजल हिने 3 जुळ्या बाळांना जन्म दिला होता. म्हणजेच अवघ्या 2 डिलिव्हरीत तिच्या पोटी तब्बल 7 देवदूत अवतरले आहेत. या विलक्षण घटनेने नातेवाईकांसह डॉक्टरांनाही सुखद धक्का बसलाय. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेले आणि सध्या सासवड येथे गवंडी म्हणून काम करणारे विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांचा गोड गोंगाट सुरू झाला आहे. ही डिलिव्हरी शासकीय रुग्णालयातील doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने अत्यंत यशस्वीरित्या सिझेरियन शस्त्रक्रियेद्वारे पार पाडली. सुरुवातीला थोडी धाकधूक असली तरी आई आणि सर्व बाळं ठणठणीत असल्याने सुटकेचा निश्वास टाकण्यात आला. या घटनेविषयी बोलताना शासकीय जिल्हा रुग्णालय सातारा येथील स्त्री रोगतज्ञ डॉक्टर सदाशिव देसाई म्हणाले, अतिशय दुर्मिळ अशी घटना असून साधारणतः 70 लाख ते 5 कोटी डिलिव्हरीमध्ये एखादीच केस अशी पाहायला मिळते. एकापेक्षा अधिक जुळी मुलं जन्माला येण्यामागे अनुवंशिकता, जास्त वय असणं, मल्टी ग्रॅव्हिडा आणि कृत्रिम गर्भधारणेमध्ये असे प्रकार पाहायला मिळतात. या चमत्कारिक घटनेची चर्चा आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत पोहोचेल अशी चर्चा साताऱ्यात रंगली आहे. एका गवंड्याच्या घरी 7 देवदूत अवतरल्याने आनंद सोहळ्याचे वातावरण निर्माण झाले असून गावोगावी या घटनेची उत्सुकतेने चर्चा सुरू आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.